विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणातील नाम याविषयी शिकणार आहोत. दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्द वाचा आणि समजा. अनिकेत हा खूप हुशार मुलगा आहे. भरूच शहर नर्मदा नदी काठी आहे. अजयला पोपट व कुत्रा पाळायला आवडतात. माणसाच्या अंगी नम्रता व विवेक असावा. वरील वाक्यात देण्यात आलेली अधोरेखित शब्द व्यक्ती, पदार्थ, वस्तू, प्राणी आणि गुणधर्मांची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण उदाहरणं पाहिलीत आणि त्याद्वारे आपल्याला समज झाली की नाम म्हणजे काय. तर नाम म्हणजे काय? तर प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या कोणत्याही वस्तूला, पदार्थाला, पशुपक्षीला, जीवजंतूला, स्थितीला, भावला किंवा तिच्या गुणधर्माला जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ झाड, मुलगा, घर, वडनगर, गंगा, सिंह, चाफा, शौर्य, गीताई वगैरे हे नामाची उदाहरणं आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नामाची समजही मिळाली आहे. चला, या नामांवरून आपण वाक्य तयार करणार आहोत. खालील नामांचा उपयोग करून वाक्य तयार करा. विनय, साखर, मोर, सुरत, सूर्य. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पटकन बनवा वाक्य. चला तर आपण वाक्य बनवू. विनय शाळेत गेला. साखर गोड होती. मोर पिसारा फुलवून नाचतो. सुरत शहर मोठे आहे. सूर्य पूर्वेला उगवतो. अशा प्रकारे नामांचा उपयोग करून आपण वाक्य बनवली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा याचा सराव करा.